आमचं vidarbha माध्यमिक शिक्षक संघटना आहे, त्या वितेशजी खांडेकर आहे, त्यांनी सुद्धा खासदार निवडून यावे, आपल्या विचाराचे खासदार निवडून यावे यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला. मी सुद्धा आमच्या संघटनेचा या vidarbha मध्ये महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवाराला पाठिंबा दिलेला होता. पाठिंबा देणं हे वेगळी बाब आहे, पण एका पक्षाची उमेदवारी घेऊन लढणं ही वेगळी बाब आहे. परंतु पक्षाची उमेदवारी न घेता अपक्ष आमदार म्हणून मी तुमच्या एकटा सभागृहात गेलेला आहो. आम्ही सभागृहात सुद्धा बसण्याची जागा आमची अपक्ष आमदारांची वेगळी आहे. सभापतीच्या अगदी समोर आमच्या अपक्ष आमदारांच्या सीट्स असतात. सभापती मॅडमच्या डाव्या हाताला विरोधक असतात आणि उजव्या हाताला सत्ताधारी असतात. अशा प्रकारची अरेंजमेंट सुद्धा त्या ठिकाणी केलेली असते. त्यामुळं आज सभागृहात गेल्यानंतर अपक्ष आमदार असल्यामुळे मला कुठलंही बाइंडिंग नाही, कोणत्या नेत्याचं बाइंडिंग नाही, बॉसिंग नाही, कुणाचं प्रेशर नाही. मला जे वाटते ते मुद्दे मी सभागृहात प्रभावीपणे मांडू शकतो. ही आपली ताकद आहे, आपण दिलेली ताकद आहे आणि आपल्या ताकदीच्या भरोशावरतीच आपल्याला समोरचा लढा हा लढायचा आहे. तुम्हाला माहीत असेल, दिल्लीला 10 ऑक्टोबर 2023ला आपण सगळेजण दिल्लीला गेलेलो होतो. या महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभेच्या आमदारांना तुम्ही निवडून देता, 78 आमदार विधान परिषदेत असते, तर महाराष्ट्रामधून तुमचा हक्काचा प्रतिनिधी म्हणून एकमेव प्रतिनिधी दिल्लीला तुमच्यासोबत हजर होते. का जेव्हा जेव्हा आंदोलनं झाली असेल तेव्हा तेव्हा प्रत्येक आंदोलनामध्ये मी तुमच्याशी सहभागी राहिलेला आहोत. भविष्यामध्ये सुद्धा जोपर्यंत आमच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना मिळणार नाही तोपर्यंत हा संघर्ष आपल्याला कायम ठेवायचा आहे. निश्चितच कायम ठेवणार आहात, यात कुठलीही शंका नाही. या ठिकाणी मला बोलावलं तसं आज आशुतोष चौधरी माझ्यावर नाराज झाला असेल, कारण एक महिन्या अगोदर त्याने माझी तारीख घेऊन ठेवली होती की त्याचा कार्यक्रम नागपूरला होता. तुमचा आपलाच कार्याध्यक्ष आहे, माहित आहे ना, त्याचा कार्यक्रम होता नागपूरला. मी म्हटलं तुझा कार्यक्रमाचा तू निपटवून टाक, मी इकडला कार्यक्रम निपटवून टाकतो. म्हणून या ठिकाणी मी आज आलेला आहोत. बंधूंनो, कालच माझा वाढदिवस झाला. वाढदिवसानिमित्त आपल्यापैकी अनेकांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. तुम्ही दिलेल्या शुभेच्छाबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि आपल्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.
Ekach mishan, ekach mishan. अडबाले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत जे मार्गदर्शन केलं त्यामध्ये साहेबांना एवढं सांगायचं होतं, मला जे पटलं ते, शेकते कुठं, दुखते कुठं. मित्रांनो, आपल्याला जिथं दुखतं तिथं शेकवून घ्यायचं असेल तर सगळ्यांनी असं.